नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राणेंचे मंत्रिपद जाणार, राज्यपालांकडे याचिका दाखल. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून भाजपाचे मंत्री आणि आमदार नितेश राणे यांच्याकडून करण्यात येणाऱ्या वक्तव्याचा विरोधकांकडून निषेध करण्यात येत आहे. नितेश राणे करत असलेल्या विधानामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. त्यानंतर देखील राणे यांच्याकडून सातत्याने अशा प्रकारची विधानं सुरू असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आता नितेश राणे यांच्या विरोधात राज्यपालांकडे याचिका दाखल करण्यात येणार आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यातील सामाजिक वातावरण तणावपूर्ण पाहावयास मिळत आहे. नुकतीच नागपूर येथे दंगल झाली. या पार्श्वभूमीवर काही नेत्यांकडून सातत्याने आक्रमक विधाने येताना पाहावयास मिळत आहे. भाजपचे आमदार नितेश राणे हे सातत्याने एका विशिष्ट समाजाविरोधात आक्रमक विधान करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडत असल्याची टीका सातत्याने विरोधकांकडून करण्यात येत आहे. आता पुण्यातील ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उबाठाचे माजी खासदार विनायक राऊत राज्यपालांकडे याचिका दाखल करणार आहेत. राज्यपालांकडे प्रथमच अशी याचिका दाखल करण्यात येणार आहे असं असीम सरोदे यांचं म्हणणं आहे. ही याचिका दाखल करण्यासाठी आज विनायक राऊत व त्यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे आज राज्यपालांची भेट घेणार असल्याचं समजत आहे. याच याचिकेच्या माध्यमातून द्वेषपूर्ण बोलणे, विषमता तयार करणे, जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचे विधान करणे यातून मंत्रिपदाच्या शपथेचा नितेश राणे भंग करत असून नितेश राणे यांच्या असंवैधानिक वागून मंत्रिपदाच्या शपथीचा भंग केल्याने त्यांचे मंत्रिपद काढून घ्यावे व आमदारकी रद्द करावी अशी राज्यपालांकडे मागणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.